सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. शारदीय नवरात्रोत्सवातील आज चौथी माळ. नवरात्रात पूजल्या जाणाऱ्या नवदुर्गांपैकी चौथे रूप कुष्मांडा देवीचे आज पूजन केले जाते. कुष्मांडा देवी सृष्टीची आदिस्वरूप, आदिशक्ती मानले जाते. नवरात्रोत्सव दोन हजार चोवीसच्या जागर भारतातील स्वातंत्र्यपूर्व काळातील कर्तृत्व स्त्रियांचा, जागर भारतातील स्वातंत्र्यपूर्व काळातील कर्तृत्ववान स्त्रियांचा या कार्यक्रमातील चौथी माळ मी अर्पण करणार आहे पुण्यश्लोक कर्मयोगिनी देवी अहिल्याबाई होळकर यांना. खरं तर अहिल्याबाई होळकर हे नाव आपण सर्वच जण जाणता, परंतु अहिल्याबाई यांचे वर्णन पुण्यश्लोक किंवा केवळ धार्मिक कृत्यांची जाणीव असणं इतकेच त्यांची ओळख नाही, तर खऱ्या अर्थाने कर्मयोगिनी अहिल्याबाईंच्या चरित्राला उजाळा देण्याचा आज मी प्रयत्न करणार आहे. मंदिरे, धर्मशाळा, विहिरी बांधण्यामागील त्यांचा सामाजिक दृष्टिकोन आणि दूरदृष्टीपणा पाहून थक्क व्हायला होतं. अहिल्याबाई यांचा जन्म एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील चोंडी या गावचे पाटील माणकोजी शिंदे व सुशीलाबाई शिंदे या दाम्पत्याच्या पोटी झाला. मल्हारराव होळकर हे एकदा चोंडी या गावी गेले असता एका शिवमंदिरात आठ वर्षांच्या अहिल्याबाई त्यांच्या नजरेस पडल्या आणि पाहताच क्षणी अहिल्याबाईंच्या हुशारीचं तेज त्यांच्या चेहऱ्यावर झळकत होतं. मल्हारराव होळकरांनी पाहताच क्षणी अहिल्याबाईंना आपली सून म्हणून पसंत केले. खंडोजी खंडेराव होळकर या आपल्या पुत्रासाठी त्यांनी त्यांची पसंती केली. वयाच्या आठव्या वर्षी अहिल्याबाईंचा खंडेराव होळकर यांच्याशी विवाह झाला.
त्या काळात स्त्री शिक्षण फारसे प्रचलित नसतानाही मानकोजी शिंदे यांनी आपल्या मुलीला लिहिता वाचता लिहायला वाचायला शिकवले होते. लिहिता वाचता येण्याइतके शिक्षण त्यांना दिलेले होते. पुढे सासरी आल्यानंतर मल्हारराव होळकरांनी अहिल्याबाईंना शस्त्रशिक्षण, घोडेस्वारी, तलवारबाजी यासारखंही शिक्षण दिलं. एवढंच नाही तर राज्यकारभाराचीही किंवा राजकारभाराचीही माहिती त्यांना दिली. आणि एकूणच अहिल्याबाईंची हुशारी, चतुरता, समज आणि त्यांचं एकंदरीतच चौफेर ज्ञान पाहून त्यांच्या ज्ञानात भर घालण्यासाठी मल्हारराव होळकरांनी प्रयत्न केले आणि मल्हारराव होळकरांना अहिल्याबाईंच्या हुशारीबद्दल, त्यांच्या कर्तुबगारीबद्दल खरं तर त्यांना पूर्ण विश्वास होता. अहिल्याबाईंचे पती खंडेराव होळकर हे सतराशे चोपन्नमध्ये कुम्हेरच्या लढाईत धारातीर्थी पडले. सासऱ्यांनी अहिल्याबाईंना सती जाऊ दिले नाही. पित्याप्रमाणे त्यांनी आपल्या सुनेला जपलं, नव्हे एका युगानुयुगे तळ तेवणाऱ्या पंतीला निपजलं. कालांतराने मल्हारराव होळकर यांचेही निधन झाले. त्यानंतर अहिल्याबाई माळवा प्रांताचा कारभार पाहू लागल्या. लढाईत स्वतः सैन्याचे नेतृत्वही करीत होत्या. ठिकठिकाणचे घाट, देवळे, देवळांचा जीर्णोद्धार, धर्मशाळा, विहिरी, तळे, रस्ते यासारखे त्यांचे प्रचंड कार्य आसेतू हिमाचल पसरलेले आहे. ते कार्य हजारो मुखांनी त्यांचे धर्मपरायणता, औदार्य आजही गरजून सांगत आहे. अन्नछत्रे आज दोनशे वर्षे चालू आहेत. पाणपोया सदावर्ते सुरू आहेत. असंख्य जण आपली क्षुधा तृष्णा शांत करत आहेत. ही त्यांची पुण्यशीलता तर सर्वज्ञात आहेच, त्याचबरोबर त्यांचा मुसुद्दीपणा, दूरदृष्टी, ज्ञान लालसा, हिशोबातली सरळ पारंगतता, समूळ पारंगतता, त्यांची असामान्य तडफ, तेज, पुरुषार्थ, रणकौशल्य, न्यायदान, आत्मविश्वास, राज्यकारभाराचं कौशल्य, संरक्षण व्यवस्था, रणनीतिशास्त्र, राज्यकारभाराचं कौशल्य, स्वाभिमान, परदुःख कातर हळना हळहळ करणारं किंवा हळवं मन, श्रीमंताच्या गादीशी असणारी अपार निष्ठा, जिद्द, कर्तव्य कठोरता, बाणेदार वृत्ती, उच्च चारित्र्य आणि राहणी, साधी राहणी, कल्याणकारी वृत्ती अशा अनेक सद्गुणांमुळे त्या कर्मयोगिनी ठरतात. पाणपोया, अन्नछत्रे उभारण्यामागचं कारण सैनिकांना, यात्रेकरूंना, प्रवाशांना एवढंच नाही तर सर्वसामान्य रयतेलाही अन्न पाण्या वाचून गैरसोय होऊ नये हे त्यांच्या पानपोया आणि अन्नछत्र उभारण्यामागचं कारण होतं. एकदा एका त्यांच्या चरित्रात मी असं वाचलेलं होतं, त्या म्हणतात, की पानिपतच्या लढाईत लढता लढता तर अनेक सैनिकांना धारातीर्थी पडावंच लागलं, परंतु पानिपतहून परतत असताना अनेकांना पाण्याविनाही तडफडावं लागलं. ही गैरसोय होऊ नये. देशातील राज्यातील सैनिक हे लढण्यासाठी आहेत, तडफडण्यासाठी नाहीत. म्हणजे इतका दूरदृष्टी, इतका मानवतेचा विचार किंवा येणाऱ्या पिढ्यांमध्ये सुद्धा पुढील काळात सुद्धा प्राथमिक गरजा, अन्न वस्त्र निवारा ह्या खरं तर माणसाच्या प्राथमिक गरजा आहेत आणि त्यातलंही अन्न पाण्यासाठी कोणालाही तडफडावं लागू नये यासाठी जागोजागी त्यांनी पानपोया उभारलेल्या आपल्याला दिसून येतात. भक्कम तटबंदी असलेल्या मंदिरांच्या निर्मितीचं कारण ते असं सांगतात की वेळ प्रसंगी आपल्याला आपलं संरक्षण करता यावं, मंदिरांचा आधार घेता यावा. अनेक परकीय आक्रमण आक्रमणांच्या दरम्यान आपलं संरक्षण करण्यासाठी मंदिराचा आपल्याला आधार घेता यावा यासारख्या प्राथमिक गोष्टी. म्हणजे मंदिर उभारण्यामागे धार्मिक कारण तर आहेच आहे. परचक्राच्या दरम्यान परकीय आक्रमणांनी ज्या ज्या वेळेला भारतात झालेलं होतं त्या त्या वेळेला आपण पाहतो की परकीयांनी म्लेंछांनी काय केलं होतं तर मंदिरं पाडली, म्हणजेच हिंदू लोकांच्या धार्मिकतेला धक्का पोहोचवण्याचं काम सगळ्यात आधी त्यांनी केलेलं होतं आणि ते भक्कम करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी केलेलं होतं. या मंदिर उभारण्यामागे धार्मिक दृष्टिकोन तर आहेच आहे, पण त्याचबरोबर सामाजिक दृष्टिकोन सुद्धा आहे, संरक्षणाचा हेतू सुद्धा आहे, मुद्दा आहे. त्याचबरोबर कुठेतरी एक ऐक्य निर्माण करण्याचा सुद्धा त्यांचा हेतू आपल्याला दिसून येतो आणि त्यांची दूरदृष्टी पाहून आपण आश्चर्यचकित होतो, विस्मित होतो. <clears throat> याचबरोबर अहिल्याबाईंनी केलेली ब्रह्मपुरीची स्थापना असेल, वस्त्रोद्योगाला सुद्धा त्यांनी चालना दिली, वस्त्रोद्योग सुद्धा त्यांनी उभारलेले होते, ग्रामपंचायतींची निर्मिती त्यांनी केली होती. यांच्या योजनेचं कार्य खरंच अजोड आहे. अहिल्याबाई धार्मिक होत्या परंतु धर्मांध नव्हत्या. धर्मनीतीच्या प्रत्येक क्षेत्रात त्यांनी आपलं नाव अजरामर केलेलं होतं, परंतु त्यांनी अंधश्रद्धेला कुठेही खतपाणी घातलेलं नाही. दानधर्म तर इतका प्रचंड त्यांनी केला की आजवर कुणीही त्यांचा इतका दानधर्म केलेला नाही. त्यांचं मन रूढीप्रिय आहे होतं, परंतु रूढींचा उपयोग त्यांनी जनकल्याणासाठीच केल्याची नोंद सुद्धा आपल्याला पा पाहायला मिळते किंवा त्यांच्या कार्यातून हे स्पष्ट होतं. त्यांची जनकल्याणासाठी त्यांनी रूढींचा वापर करण्याची त्यांची जी हातोटी आहे ती विलक्षण आहे. खरं तर अहिल्याबाई होळकर यांच्या वैयक्तिक आयुष्यात अनेक दुःखे आली, त्यांच्या राजकीय आयुष्यात अनेक संकटे आली, परंतु अहिल्याबाईंनी या दुःख आणि संकटांना जगन्नियंताचीच ही इच्छा मानून सर्व शक्तीनिशी या दुःखांना आणि संकटांना तोंड दिलेलं आहे.
साहसाने आणि बाणेदारपणे यांनी तोंड दिलं, झुंज दिली. कुठेही न डगमगता किंवा संकटापुढे लाचार न होता स्वाभिमानाने त्यातून त्यांनी मार्ग काढलेले आहेत. कर्तव्याचा कर्मयोग आचरून कन्या, स्त्री, सून, माता आणि कर्तव्य कठोर मुत्सद्दी, प्रजावत्सल राजकारणी यांचा मनोहर आणि वंदनीय आदर्श सर्व समाजापुढे त्यांनी ठेवला. एकदा अहिल्याबाई न्याय मंदिरात न्यायनिवाडा करत असताना एक कवी तिथे न्यायमंदिरात आले आणि आपलं काव्य सादर करण्याची विनंती अहिल्याबाईंपुढे करू लागले. अहिल्याबाई त्यांना म्हणाल्या की हा वेळ न्यायदानाचा आहे, आम्ही का आपले काव्य जरूर ऐकू, परंतु न्यायदानाचं कामकाज झाल्यानंतर. कवी काही वेळानंतर म्हणजे संध्याकाळी पुन्हा एकदा अहिल्याबाईंच्या दरबारात आले आणि पुन्हा त्यांनी विनंती केली की मला आपलं काव्य आपल्यासमोर सादर करण्याची संधी द्यावी. अहिल्याबाईंनी त्यांचं काव्य सादर करण्याची सूचना त्यांना केली, आदेश केला, त्यांची विनंती मान्य केली आणि ते कवी आपलं काव्य वाचू लागले. ते काव्य असं होतं: देवी अहिल्ये शुद्धमती तू सर्वांची माता, देवी अहिल्ये शुद्धमती तू सर्वांची माता, ईश्वर आला तुझ्या स्वरूपे होऊन त्राता, ईश्वर आला तुझ्या स्वरूपे होऊन त्राता, तव पायाशी तीर्थे सगळी देव देवळेती, स्वर्गामध्ये नारद तुंबर तव लीला गाती, स्वर्गामध्ये नारद तुंबर तव लीला गाती. हे ऐकताच अहिल्याबाई म्हणाल्या, थांबा कवी थांबा, माझे हे असंभव आणि अतिशयोक्त ऐकण्यासाठी मी इथं नाही, माझी अतिशयोक्ती गाऊ नका. तुम्हास दैवी काव्यगुण लाभले आहे, त्याचा वापर अशी अतिशयोक्ती आणि कोणाचे तरी कौतुक गाण्यात तुम्ही का व्यर्थ घालताय? माझ्यासारख्या सामान्य स्त्रीचं कौतुक गाण्यासाठी नारद तुंबर स्वर्गामध्ये गातायत असं वर्णन तुम्ही करताय, ही अतिशयोक्ती नाही तर काय? खरं तर अहिल्याबाईंची स्तुती असणारं हे गीत, या काव्यपंक्ती आपण ऐकल्या तर त्यांची त्यांचं कार्य पाहता आपल्या लक्षात येईल की यात खरं तर अतिशयोक्ती नाही. जे त्या कवींना वाटलं त्यांनी ते प्रांजळपणाने खरं तर लिहिलेलं होतं, परंतु यातून अहिल्याबाईंचं औदार्य किती असामान्य होतं हे आपल्या लक्षात येतं. आणि स्व अहिल्याबाईंनी एवढंच नाही तर त्या कविराजांना इतकंही सांगितलं, त्या कवींना त्या असं म्हणाल्या की तुमच्या तुम्हाला जो दैवी काव्यगुण लाभलेला आहे त्या काव्यगुणाचा वापर करून तुम्ही पोवाडे गा, शौर्याचे पोवाडे गा, ईश्वराची लीला गा, ईश्वराचं गुणगान करा.
किंवा समाजाचे दुःख सांगा, समाजाचा अवलोकन तुम्ही आपल्या काव्यातून करा, त्यावेळेला मी तुम्हाला सोन्याचं कडं घालीन. परंतु आज ती चोपडी माझ्याकडे द्या आणि ती मी आज मी नर्मदेत बुडवणार. माझी स्तुती जर तुम्ही करणार असाल तर तुमचं काव्य मी नर्मदेत बुडवते, परंतु समाजाचं दुःख, समाजाच्या व्यथा, समाजाची संकट, समाजाच्या साठी काही करायचं असेल किंवा समाजाच्या अपेक्षा तुम्ही सांगा, त्यावेळेला तुम्हाला मी सोन्याचं कडं देईन. किती त्या औदार्य. खरं तर एक कुशल राज्यशासक या नात्याने अहिल्याबाईंचे महत्त्व आणि कर्तृत्व असामान्य आहेच, पण त्यांचे धार्मिक, सामाजिक व लोक लोकोपयोगी कार्य ही लक्षणीय आहे. अनंतफंदी या शाहिरांना, खरं तर या कवींना अहिल्याबाई होळकरांनी राजाश्रय मिळवून दिलेलाही एक उल्लेख आपल्याला आढळतो. अहिल्याबाईंचं लोकोपयोगी कार्य एकम एकमेवाद्वितीय आहे. अर्थातच मी आत्ताच म्हणाले तसं या काव्यपंक्तीमध्ये अहिल्याबाईंचं कुठेही अतिशयोक्ती नाही. एका खरं तर एखादी व्यक्ती नसताना, म्हणजे आज जर अहिल्याबाईंबद्दल असं काही लिहिलं गेलं असतं तर ते अतिशयोक्त वाटू शकलं असतं, परंतु जेव्हा त्यांचे समकालीन, जेव्हा त्यांच्यासमोर कोणीतरी त्यांच्याबद्दलची अशी माहिती सांगते, ख अनेक इतिहासकार जे आज आपण त्यांना इतिहासकार म्हणू शकतो, परंतु त्या काळचे त्यांचे समकालीन जे होते त्यांनीही अहिल्याबाईंचं वर्णन करताना असं म्हटलेलं होतं की अहिल्याबाई होळकर या यांचं कार्य असामान्य आहे, त्यांचं कर्तृत्व, त्यांचं दातृत्व हे असामान्य आहे, अजोड आहे, असं त्यांच्याबद्दलचं वर्णन आपल्याला ऐकायला, वाचायलाही आज मिळतं. आज देशभरातील हिंदूंची धार्मिक स्थळे, महत्त्वाच्या जे काही नद्या आहेत तिथले घाट, अन्नछत्र, विहिरी, बारव, तळे, रस्ते अहिल्याबाईंनी निर्मिलेले दिसून येतात आणि त्यांच्या कार्याची व्यापकता पाहून कुणीही विस्मित होतं. बारा ज्योतिर्लिंगांपैकी अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार, अनेक मंदिरांच्या स्थापना, निर्मिती करताना अहिल्याबाईंचं योगदान आपल्याला दिसून येतं. एवढंच नाही, बारा ज्योतिर्लिंग किंवा शक्तिपीठ किंवा इतर मोठमोठी देवस्थानच नाहीत तर अनेक छोट्या मोठ्या गावांमध्ये सुद्धा, अगदी आपण छोटं उदाहरण सांगायचं झालं तर खरं तर उदाहरण छोटं आहे परंतु निर्मिती मोठी आहे, कार्य मोठं आहे. मी बोलताना छोटं उदाहरण असं म्हणाले, परंतु मला सांगायचं असं आहे की छोट्या छोट्या गावांमधली जी मंदिरं आहेत ती इतकी भक्कम असल्याचं आपल्याला दिसून येतं. मो देवस्थानं मोठमोठी आहेत, तिथलं जागरूक देवस्थान आहेत आणि हे ओळखून त्यांनी मंदिरांची स्थापना केलेली दिसून. केदारनाथपासून ते रामेश्वरपर्यंत, खरं तर अगदी हिमालयापासून, सुरुवातीला मी सांगितलं आसेतू हिमालय त्यांचं कार्य आहे. रामेश्वर इथलं अन्नछत्र असेल, मंदिर असतील किंवा केदारनाथ इथलं मंदिर किंवा तिथलं अन्नछत्र असेल, असे अनेक अन्नछत्र, सोमनाथाचं मंदिर जे आहे त्याची आपल्याला माहिती आहे अनेक वेळेला ते मंदिर पाडण्यात आलेलं होतं, परंतु ज्यावेळेला अहिल्याबाईंच्या कार्यकाळामध्ये ते मंदिर जेव्हा पाडण्यात आलेलं होतं त्यावेळेला त्यांनी त्याची पुनर्निर्मिती केलेली होती आणि त्यासाठी त्यांनी दानधर्म भरपूर केलेला होता. अगदी महाराष्ट्रातले सुद्धा अनेक परळी वैजनाथ या, या ठिकाणचं मंदिर असेल किंवा अंबड या ठिकाणी, अंबड तालुका आहे आणि या तालुक्याच्या ठिकाणी मत्स्योदरी देवीचं मंदिर आहे. काली माता, लक्ष्मी आणि सरस्वती, महासरस्वती, महालक्ष्मी आणि महाकाली अशा देवींचं मंदिर ते आहे. अतिशय भक्कम असं मंदिर ते, अतिशय सुंदर निर्मिती त्या मंदिराची आहे. अतिशय मजबूत बांधकाम असलेल्या मंदिराची निर्मिती अहिल्याबाई होळकरांनी केलेली होती. त्याच गावामधलं एक खंडोबा मंदिर, ते सुद्धा भव्य असं मंदिर त्या ठिकाणी आहे, आपण पाहू शकतो. अनेक कितीतरी त्यांची किती मंदिरे सांगावी, किती पानपोळे आणि किती अन्नछत्र सांगाव्यात. त्यांच्या कार्याची दूरदृष्टी जर आपण बघितली तर ती थक्क व्हायला होती. आजही मंदिराचं मंदिराचे अन्नछत्र सुरू आहेत ती अहिल्याबाईंच्या नावाने सुरू आहेत किंवा मंदिरासाठी लागणारा जो पूजाविधींसाठी जी तरतूद आहे ती सुद्धा त्यांनी केलेली आहे. ह्या त्यांच्या कार्याची व्यापकता पाहून खरंच कोणीही अगदी विस्मित होऊन जातो असं त्यांचं कार्य आहे. अशा या कर्मयोगिनी अहिल्याबाईंचं निधन तेरा ऑगस्ट सतराशे पंच्याण्णव रोजी महेश्वर या ठिकाणी झालेलं आहे. महेश्वर असेल किंवा इंदोर असेल, ह्या शहरांची, या स्थळांची निर्मिती त्यांनी महेश्वर या ची निर्मिती करत असताना बाजारपेठा त्यांनी म्हणजे जाणीवपूर्वक नियोजनबद्ध बाजारपेठा त्यांनी निर्माण केल्या होत्या. वस्त्रोद्योग त्या ठिकाणी निर्माण केलेला होता. अनेक जे जे उत्तम आहे ते ते आपल्या राज्यात आपल्या अवतीभोवती असावं, आपल्या राज्यकारभारामध्ये किंवा आपल्या हद्दीमध्ये असावं याचा त्यांचा एक कटाक्ष त्यांचा होता आणि वस्त्रोद्योगाला निर्मिती त्यांनी दिलेली होती. एवढंच नाही, जे जे उत्तम आहे त्या त्याची जपणूक त्यांनी केलेली होती. खरं तर त्यांच्या कार्यातून वास्तू आणि निर्मितीतून वास्तुनिर्मितीतून त्या अजरामर ठरलेल्या आहेत. मी आता सांगितलं की त्यांचं निधन तेरा ऑगस्ट सतराशे पंच्याण्णव रोजी जरी झालं तरी त्यांच्या कार्यातून त्या खरंच अजरामर आहेत. अशा पुण्यश्लोक लोकमाता कर्मयोगिनी देवी अहिल्याबाई होळकर यांना जागर भारतातील स्वातंत्र्यपूर्व काळातील कर्तृत्ववान स्त्रियांचा या कार्यक्रमातील चौथी माळ मी समर्पित करते. हे वर्ष खरं तर अहिल्याबाई होळकर यांचं जन्मत्रिशताब्दी वर्ष आहे आणि या निमित्तानं नवरात्रोत्सव दोन हजार चोवीसच्या निमित्तानं त्यांना अभिवादन करते. ही चौथी माळ त्यांना समर्पित करते. या देवी सर्वभूतेषु सतीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.